सोमवती अमावस्या निमित्ताने मार्कंडेय ऋषी पर्वत मंदिर दर्शनासाठी नाशिक जिल्हा व तसेच जिल्हाबाहेरून, राज्यातून, पंचक्रोशातून हजारो संख्येने भाविक दर्शनासाठी मार्कंडेय ऋषी पर्वतावर येत असतात व असतात. मागील वर्षी सोमवती अमावस्येच्या वेळी 90 ते 1 लाख भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला होता. परंतु मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीतून वणी भागातून भाविकांनी अवघड मार्गाने जात असताना पाय घसरून पडून जखमी झाले होते. तर मुळांबारीमध्ये देखील काही भाविक पाय घसरून पडल्यामुळे जखमी झाले होते. तर यावर्षी त्या सुरक्षेच्या कारणावरून मार्कंडेय ऋषी पर्वत बंद करण्यात आलेला आहे. मात्र प्रशासनाचे सर्व नेम भाविक धाब्यावर बसून आणि अवघड मार्गाने जाताना आपल्याला दिसत आहे आणि नागरिक भाविक कुठलीही आपल्या जीवाची पर्वा न करता आपण बघू शकतो का वेगवेगळ्या पर्यायी मार्गाने जाण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. तरी प्रशासनाने या संदर्भात चोख बंदोबस्त ठेवला असून देखील नागरिक ऐकण्याच्या परिस्थितीत आपल्याला दिसत नाहीत, हे आपण बघू शकतो.
पोरी बघत आणि पोरं बघत खेळत. काय करू काय इथे तरी सोडून तीन लेकर काढतो हिला गुदगुल्या झाल्या ना, आता काय तिकडे चुकली असेल कोणाचं.